नमस्कार, मी राणी कासलीवाल. आपण पाहतायत Digital Ahilyanagar. Ahilyanagar शहरात काही दिवसांपूर्वी एका मुस्लिम शिक्षिकेकडून हिंदू मुलीला वशीकरण करून लव्ह जिहादच्या जाळ्यात ओढण्यात आले होते. त्यामुळे संपूर्ण अहिल्यानगर हादरले आणि पालक वर्गामध्ये देखील मोठा गैरसमज निर्माण झाला असून भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र या शाळेचा कुठलाही दोष नसल्याचा खुलासा शाळेच्या वतीने करण्यात आलाय. त्यामुळे पालकांमध्ये झालेला संभ्रम दूर करण्यासाठी आज शाळेच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले. या संदर्भात शाळेच्या ट्रस्टींनी प्रसारमाध्यमांशी बोलताना मोठाखुलासा केला. या प्रसंगी अध्यक्ष रामदास भाऊसाहेब कानडे, उपाध्यक्ष मिलिंद नामदेव कानडे, विश्वस्त भूषण रामदास कानडे, विशाल रामदास कानडे, चेतन नामदेव कानडे, हरिभाऊ कवडे, तेजस रासकर, ॲडव्होकेट संजय वालेकर, नितीन पुंड आदी उपस्थित होते.
याबाबत एवढंच सांगण्यात येईल की ज्या शिक्षिकेचं नाव यामध्ये आलेलं आहे ती शिक्षिका फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये शाळेला त्यांच्या वैयक्तिक कारणासाठी राजीनामा देऊन शाळा सोडून गेलेली आहे. तर तेव्हापासून म्हणजे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून आजपर्यंत त्या शिक्षिकेचा आणि शाळेचा कुठलाही संबंध आलेला नाही आहे. तसं काही असल्यास आपण त्या मॅडमचे हे बघू शकता, म्हणजे आपले रेकॉर्ड पाहू शकता. तसं काही शाळेचा आणि मॅडमचा संबंध आलेला नाही आहे. आणि दुसरं असं, जे काही समाज माध्यमांमध्ये शाळेचं जे काही नाव आलेलं आहे ते कुठल्या तरी गैरसमज समजामुळे आलेलं आहे. तो मला एवढंच म्हणायचं की या हे जे गैरसमज पसरले आहेत, पालकांमध्ये जो संभ्रम निर्माण झालेला आहे, तर त्यासाठी आम्ही पोलीस निरीक्षक साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की ज्यामध्ये जो काही तपास तपासामध्ये जे काही सहकार्य लागेल ते आम्ही पूर्णपणे करायला तयार आहोत.
पालकांचा संभ्रम दूर करण्यासाठी पालकांना काय आवाहन कराल?
आम्ही पालकांची तसं मीटिंग बोलव बोलवणार आहोत आणि त्यांना त्याबाबत सर्व खुलासा करणार आहोत. ऑलरेडी एक या अगोदरही पालकांना सांगण्यात आलेलं आहे, मीटिंग घेतलेली होती, त्यामध्ये सर्वांना क्लिअरपणे सांगितलं होतं की त्या मॅडमचा आणि त्यांचा राजीनामासुद्धा त्यांना दाखवण्यात आला होता. एवढं सगळं आम्ही पालकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत अजून पण.
या सगळ्या गोष्टींमुळे तुमच्या शाळेवर काही परिणाम झालाय का?
हो, आमच्या शाळेची या गोष्टींमुळे बऱ्यापैकी बदनामी झालेली आहे, जेणेकरून पालक जे आहेत शाळेचे आणि इतर वर्ग जे आहेत त्यांना शाळेबद्दल थोडासा संभ्रम आणि शाळेबद्दल थोडासा गैरसमज झालेला आहे. आज आम्ही सांगू इच्छितो की आमच्या शाळेमध्ये वे ठिकठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे हे लावलेले आहेत आणि वेळोवेळी आम्ही पालकांच्या विद्यार्थ्यांच्या मीटिंग्स घेत असतो, त्यांच्याबरोबर संवाद साधत असतो. जे काही पालकांचे किंवा विद्यार्थ्यांचे डाऊट्स असतील तर ते मीटिंग घेऊन आम्ही दूर करत असतो. अजून पुढे सांगतो की यामध्ये जो कोणी दोषी असेल त्याला कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करत आहोत.